आज काय चाललंय?
आज दिदी बनवणार आहे आत्ता इथून पुढचे भजी. मी केले आत्ता.
बर.
शिवराजला दिले बाहेर जेवायला. आजीने केली ती गरगटी भाजी. आजीला नाही येत असली भजी बिजी काय करता.
हम्म. का इकडं गरगटी भाजी आहे.
बाजरीच्या भाकरी, गरगटी भाजी आणि भजी.
भजी करू का मी?
दरवाजा लाव ना.
ते आपलं तळू का मी?
शिवनं मोबाईल घेतलाय, शिवचाच आवाज येतोय.
तुम्ही आमच्या रानातल्या व्हिडिओला
भरपूर सपोर्ट केला असा मोठ्या व्हिडिओंना पण करा.
हा.
छोट्या व्हिडिओला व्ह्यूज लय आल्यात.
लय म्हणजे मापातच आहेत तरी.
रानात खुरपत होते ना ऊस.
प्रचंड यायला पाहिजेत गाड्यात. करू का मी भजी?
येतील की, येतंय त्यात समाधान मानायचं. येतंय त्यात समाधान मानायचं. मग असे भजी झालेत आपले.
जेवायला वाढल्या बाहेर म्हणून एवढेच आहेत.
एक तर झालाय उशीर, पण म्हणलं कंटाळा आलाय रानात खुरपून.
आणि शिवला केलेल्या अख्ख्या अख्ख्या पाण्याची पण तो खाई नाहीच.
हा, म्हणलं रानात खुरपून खुरपून आलाय कंटाळा, म्हणलं भजी करायला.
आणि माझ्या डोक्यात पण नव्हतं त्याच्या व्हिडिओ टाकायचा.
जेवायचंय ना.
अचानकच असं.
शिवच्या आजी पप्पा शिव बसल्या जेवायला.
गरम गरमच चांगलं लागतं ना.
दीदीन मी करतोय भजी. आता होईन तेव्हा आम्हाला जेवायला. पण भजी पण गार नाही चांगलं लागत.
हा, गरम आणि ही नाही लागत अशी पानाची असली ना मग. पण काय माहित आमच्या मम्मीने का पालक चिरली.
पानाचे भरवाय भाजाय वेळ लागत मग एवढा वेळ कुठे आपल्याकडं.
वेळ लागतो हा.
खायचं सगळं करून पण ते निम्मी रात झाल्यावर. त्यामुळे त्या करण्याला नाही चव, खाण्याला नाही चव. दिवसभर कोण आहे घरी.
आता आपले सबस्क्राईब पण होत आलेत 1000, पण तुम्ही अजून सपोर्ट करा. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे बघायला आवडते ते पण सांगा. रानातलं पण दाखवत जाऊ आम्ही, तुम्हाला बघायला आवडत असेल तर.
रानात रोज थोडा तर वेळ जावंच लागतं काहीतरी करायला.
मग ते दाखवत जाऊ. आता उद्या बिद्या मम्मी गुराकडे गेली ना आता एखाद दिवशी मग गुराकडला काढेल आणि इकडे गेल्यावर रानातला पण दाखवत जाऊ आम्ही.
रान झालंय ना खुरपायला. तिकडचं पण दाखव गायांचं. डबल दोटी करावी लागते. घाम फुटलाय, दरवाजा लावलाय, शिव बघतोय बाहेर मोबाईल. आता आलाय. पालक भजी काय नाही, ही रानातली भाजी आहे घरच्या.
हम्म.
शिवच्या बारक्या आजीच्या रानातली भाजी होती, त्यांना औषध मारायचं ऊसात, त्यामुळे त्यांना काढली.
भाजी होती पलीकडे पण.
मग आम्ही आणली आणि त्याची केली भाजी पण आणि भजी पण बनवली.
आणि पालकपुरी पण करायची आता त्याचीच.
आता कधी वेळ आहे पालकपुरीला, सकाळ पण जायचंय खुरपायला. म्हणलं सकाळ लवकर जावं, राहिल्यात पाच सहा साड्या.
शिवला लय आवडतात.
दीदीला पण न्यावं, दीदीच्या पप्पाला पण न्यावं, सगळ्यांना मिळून लवकर जाईल.
बर मी 7-8 वाजता येईल ना म्हणून.
8 वाजेपर्यंत आंघोळच होत नाही.
लवकर पण 9:30 9:45ला माघारी येईल, कारण तासा जायचं माझा 10 वाजता तास.
हा ना, एकट्यानं भीती पण वाटते, ते मोठं ऊस आहे ना, त्यामुळे भीती वाटते एकट्यानं.
हा का इकडं एवढं राहिले अजून.
हा ना, तेल झालंय कमी, बॉब्या तळल्या आणि भजी तळले.
बॉबे शिवला लागते बॉबे.
बॉब्या आणल्या बाजारातल्या गेले की कच्च्या बॉब्या आणायला होतो. कच्च्या बॉब्या आणल्या की मग ते तळून दे तळून दे, कधी ध्यान होईल तेव्हा.
हम्म.
सारखं असतं त्याचा कुटाणा चालू.
व्हिडिओ बघता तर लाईक पण करत जा आणि कमेंट पण करत जा.
हा.
भात नाही केला ना आज?
भाजी बरोबर भात खातात का तुम्ही सांगा आता कमेंट करून.
तसं नाही, मागच्या वेळेस आपण भजी, वरण, भात, भाकरी केलेलं.
आपल्याला दुसरं काय खायला भेटणार आहे का घरी? तवाच घाम येतोय.
घाम गल गरम होते मारण्याचं.
रानात जायचं म्हणजे, गुराकडे जायचं म्हणलं तरी बी असंच मावत यायला. मग कधी कराय खायचं म्हणलं तरी अशीच निम्म्या रात करून खायला लागतं.
करू का मी?
त्यामुळं आपलं जेव्हा खायचं करायचं आणि खायचं, किती बी उशीर व्हायना.
होय का मम्मी? अय
नको.
मम्मी व्हिडिओच्या चालूला म्हणलेली, पण नको म्हणते आता, मला वेळ लागेल.
तू आता तुला इथं तिथं बसून मी मोबाईल धरून तरी बसणारच आहे ना, मग तू बसलेली परवडते.
हम्म. असं वाटतं उगाच मी नववीला गेले, लय अभ्यास देतात.
मग संध्याकाळचं करावं लागतं ना.
संध्याकाळ उरकतच नाही अगं, लय देतात. नववीपेक्षा दहावीला जास्त आहे म्हणतात.
तेल झालंय कमी, आता थोडं तेल टाकून घेते.
तेल टाकते.
पटकन पटकन होईल आपलं.
पण एकदा वापरलेलं तेल परत परत आम्ही नाही वापरत.
थोडं थोडंच टाकतो ते कच्चं तेल, ते खरकटं नाही ठेवशी वाटत, वातीही लावतो ना, मग आम्ही नाही वापरत.
हा.
जसं लागेल तसं घ्यायचं.
आणि मात्र कवाच आठवत नाही मम्मीनं ना हे केलं तेल परत त्या किटलीत वाचलंय.
मला नाही आवडत. फरशीच्या घरात असं टाकायचं जमल का? सारवलं आपलं शेतकऱ्याचं छोटंसं किचन असंही बघा,
हम्म.
साधं सिंपल. सारावलं नाही आता रानात जाऊन जाऊन, गायांकडे जाऊन जाऊन लई राडा झाला आता.
पिठाचं हे उठलंय.
आजी बी चष्मा लावते, कधी काढते कधी, त्यामुळे अख्खं टिपकं पाडून ठेवल्यात.
हम्म. आज आपल्या कुठं आहे पालखी?
वरवंडला तुकाराम महाराजांची नाही जायला भेटलं आम्हाला.
काम आणि खुरपत होती मम्मी.
घरी पण नाही ना जुळत जायला, कुठं नाही जमत.
हम्म. तर
आपण आता तेल तापलंय का? तापलंय तापलंय.
तापले. पटपट लई तेल असलं पटपट होतात ना.
हो ना, तेल टाकून घेतलंय.
तर असं आपल्याला ना अजून आता काय मम्मीला व्हिडिओ सोडायला शिकवणार, म्हणजे आता शिकवणार मॉनिटायझेशन झालं जरा.
हो ना, मला शिकायला काही नाही, वेळच नसतो शिकण्यापुरता पण माझ्याकडं ना, त्यामुळं.
शिकायचं काय?
एक मिनटं, व्हिडिओ त्यांना देऊन या भजी.
हा चालतं.
बाहेर जेवण करतात ना, त्यांना म्हटलं भजी देऊन येतावर मी दाखवते आपली भजी कशी तेलात पावते ते. अशी भजी. एवढं राहिले अजून पीठ बनवायचं, एवढं बनवलं जेवायचं. एखादा गाणं होईल नंतर. सगळीकडे जायला वाटतं जावं, पण जाता कोणाचं? जायचं कोणाचं, जाऊन आपलं करायचं घरचं कोण. आत्ता जायचं म्हटलं तर आजी आणि दिदीचं आम्हाला गाडीवर सगळ्यांना जाता येत नाही. आमच्याकडे काय फोर व्हीलर नाही, टू व्हीलर नाही. आजीला आणि दिदीला कुठं ठेवायची अंधाराची?
भाजी पाहिजे.
एक तर चोर आले आले गेले, सगळी नाही भाजी पण उचलून बाहेर, त्यामुळं नाही जाता येत कुठं. आता व्हिडिओ लय मोठा नाही काढत, तुम्हाला पण बघायला कंटाळा येत असेल ना.
त्यामुळे नाही काढत लई मोठा, छोटाच काढतो आम्ही पण दमतोय रानात गेल्यामुळे. पण थोडंफार तुम्हाला दाखवा. आता रानात तिथे शॉर्ट व्हिडिओ सोडला आज. आता उद्या गेलो ना मोठा व्हिडिओ काढू. किती मोठा ऊस झाला आहे थोडंच, पण गवताना जाम होतं आहे. खत टाकलेले आहे त्यामुळं गवत पण लय येतं आहे ना, त्यामुळे खुरपावंच लागतं.
आणि आता दिले मी.
आली दिदी.
व्हिडिओ 6 मिनटं झाले.
ही जाड भजी नाही ना खाता येत, चांगली नाही लागत म्हणून वाटतंय.
आणि आता देवपूजा दाखवते तुम्हाला आणि व्हिडिओ संपवते आता.
गरम गरम भजी. कशी वाटली आजची भजी आपली पालक? आणि या सगळेजण भजी खायला आमच्या घरी.
अशी भजी सेवाशाचं.
अशी भजी.
आता ही दाखवते तुम्हाला देवपूजा.
दाखव.
हो का मैत्रिणी, अशा आपल्या देवपूजा आहे आजची. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.